नमस्कार, मी रेश्मा भोर आणि आपणा सर्वांचं Learn With Vedu's Aai मध्ये मनपूर्वक स्वागत. आज माझ्याबरोबर वेदांत असणार आहे आणि त्याची स्कूल फ्रेंड दुर्वा असणार आहे. मी त्यांना काही प्रश्न विचारणार आहे शिवाजी महाराजांबद्दल. बघूया ते कसे उत्तरं देत आहेत. मला वाटतं की आता मला माझं असं म्हणणं होतं की आता शिवजयंती येणार आहे तर हा व्हिडिओ केला पाहिजे की जेणेकरून बऱ्याचशा मुलांना शिवाजी महाराजांबद्दल एवढी माहिती नाही आहे किंवा बऱ्याचशा स्कूलमध्ये याच्याबद्दल जास्त सांगितलंही जात नाही. तेव्हा मला वाटलं की हा छोटासा व्हिडिओ बनवूया आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त पॅरेंट्सपर्यंत हा पोहोचवा. बघा तुमच्या मुलांना याच्यातले किती प्रश्न येतात. जर ते त्यांना सर्वच प्रश्नांची उत्तरं माहीत असतील तर खरंच चांगली गोष्ट आहे आणि जर माहीत नसेल तर नक्कीच त्यांना हे प्रश्न विचारा आणि उत्तर जर येत नसेल तर त्यांना सांगा की महाराजांबद्दल आपल्याला मुलांना ही माहिती पाहिजेलच. मला वेदू म्हणत होता की आई, हा GKचा व्हिडिओ आहे, GK मध्ये मी हा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे आपल्या चॅनलवर. तर त्याचं म्हणणं होतं की याच्यात ऑप्शन दे, पण मी त्याला बोलली नाही, बाकीच्या क्वेश्चनमध्ये ऑप्शन देऊ शकतो आपण, पण महाराजांच्या प्रश्न उत्तरांना कशाला ऑप्शनची गरज आहे, आपल्याला ते माहितीच पाहिजे. आणि मला माहिती आहे की ह्या 25 प्रश्नांमध्ये आपण महाराजांबद्दल सर्व माहिती काही आपण देऊ शकत नाही, पण मुलं लहान आहेत तर ॲटलिस्ट निदान जी बेसिक गोष्ट आहेत, बेसिक प्रश्न उत्तरे आहेत ती तरी मुलांना नक्कीच माहीत असावी. हा माझा छोटासा प्रयत्न आहे. आणि वेदांत आणि दुर्वा एका आखाड्यामध्येही जातात. आमच्याच इथे नवीन क्लासेस चालू झाले आहेत, शांतिदूत आखाडा म्हणून, मर्दानी आखाडा, तर तिथे ते दोघे जण जातात. जस्ट महिनाच झालेला आहे, तर मी नक्कीच त्या सरांची परमिशन घेऊन तुम्हाला दाखवेल. तिथे शिवाजी महाराजांच्या काळात म्हणजे त्या गोष्टींबद्दल ज्ञान दिलं जातं. पुन्हा गड आणि किल्ले पण ते मुलांना घेऊन जातात तिकडे, तिकडची माहिती देतात ते सर खूप छान आहेत. एकदा मी नक्कीच तुम्हाला भेटवेल त्यांची परमिशन घेऊन. आणि वेदांत आणि दुर्वा जर पुढे एखाद दोन महिन्याने जेव्हा ट्रेन होतील तेव्हा मी तुम्हाला नक्कीच व्हिडिओ शूट करून दाखवेल की ते सर काय शिकवतात आणि म्हणजे तिथे मुलांना महाराजांबद्दल माहिती दिली जाते आणि हे खूप गरजेचं आहे. ते सागर सर खूप चांगलं काम करत आहेत, तर नक्कीच मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवेलच. चला तर मग व्हिडिओ आपण पुढे कंटिन्यू करूया आणि आता व्हिडिओमध्ये तुम्हाला वेदांत आणि दुर्वा दिसतील. ओके, व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच जास्तीत जास्त पॅरेंट्सपर्यंत पोहोचवा. तर तुमचं नाव सांगा दोघांचं.
वेदांत जितेंद्र भोर, दुर्वा सचिन पाचपुते.
आणि तुम्ही कितवीला आहात दोघे पण?
थर्ड.
थर्ड स्टँडर्डमध्ये आहेत दोघे पण, एका स्कूलला आहेत वेदांत आणि दुर्वा, फक्त डिव्हिजन त्यांची वेगळी आहे.
थर्ड.
तर बघूया आता ते कसे प्रश्नांची उत्तर देत आहेत. पहिला प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव काय?
छत्रपती शिवाजी राजे शहाजी राजे भोसले.
Very good. दुसरा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला?
19 फेब्रुवारी 1630.
गुड. तिसरा प्रश्न, महाराजांच्या आईचे नाव काय?
जिजामाता शहाजी राजे भोसले.
हा, जिजाबाई शहाजी राजे भोसले हे महाराजांच्या आईचे नाव होते. आता पुढचा प्रश्न, शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव काय?
जिजामाता आणि दादो.
नाही बाळा, नाही बाळा, शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव काय?
शहाजी राजे मालोजी राजे भोसले.
हा, ते त्यांचे वडील होते. महाराजांना राजनीती आणि युद्धाचे धडे कोणी दिले होते?
जिजामाता आणि दादोजी कोंडदेव.
दादोजी कोंडदेव आणि त्यांच्या आई जिजामाता यांनी त्यांना युद्धनीतीचे आणि राजनीतीचे धडे दिलेले. महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
शिवनेरी किल्ला.
महाराजांच्या तलवारीचे नाव काय होते?
भवानी.
भवानी त्यांच्या तलवारीचं नाव होतं. महाराजांच्या पहिल्या पत्नीचे नाव काय होते?
सईबाई.
सईबाई होते. महाराजांना एकूण किती पत्नी होत्या?
8.
हा, 8 पत्नी होत्या. महाराजांनी कोणत्या किल्ल्यावर स्वराज्याची शपथ घेतली?
रायरेश्वर.
हा, रायरेश्वर या किल्ल्यावर त्यांनी स्वराज्य स्थापन करणार अशी शपथ घेतली. 11वा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी एकूण किती गड किंवा किल्ले जिंकले होते?
360.
360 किल्ले जिंकले होते. महाराजांना किती मुले होती?
2.
हा, मग नावं सांगा बरं. पहिल्या मुलाचं नाव काय राजांच्या?
धर्मवीर संभाजी राजे भोसले.
हा, आणि दुसऱ्या मुलाचं नाव? राजाराम.
राजाराम राजे.
हा, 2 मुलं होती, तर एक होते आपले संभाजी राजे आणि दुसरे होते राजाराम राजे. पुढचा प्रश्न, 13वा प्रश्न, महाराजांनी सर्वात पहिला किल्ला कोणता जिंकला?
तोरणा.
तोरणा किल्ला जिंकला. महाराजांनी कोणाची बोटे कापली होती?
शाहिस्ते खान.
शाहिस्ते खानाची बोटे महाराजांनी कापली होती. नंतर 15वा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या शहरात आहे?
मुंबई.
मुंबई शहरामध्ये आहे. महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला?
6 जून 1674.
गुड. महाराजांचा राज्याभिषेक 6 जून 1674ला झाला. त्या दिवशी त्यांनी शपथ घेतली आणि ते गादीवर बसले. त्या दिवशी त्यांचा अभिषेक झाला, राज्याभिषेक. पुढचा प्रश्न 17वा. महाराजांच्या सिंहासनाचे वजन किती होते?
32 मन.
एक मन म्हणजेच माहितीये का तुम्हाला किती? 40 किलो. असं 32 मन एवढं सिंहासन त्यांचं जड होतं. महाराजांचं जे सिंहासन होतं ते कोणी बनवलेलं? कोण होते ते? महाराजांचं सिंहासन बनवणारे, त्यांचं नाव काय होतं?
रामजी दत्त.
हा, रामजी दत्तो यांनी महाराजांचं सिंहासन बनवलं. पुढचा प्रश्न 19वा. शिवरायांची जी राजमुद्रा होती ती कोणत्या भाषेत होती? शिवरायांची राजमुद्रा?
संस्कृत.
हा, संस्कृत भाषेत होती. शिवाजी महाराजांना कोणती पदवी दिली होती?
रयतेचा जनतेचा राजा, जनतेचा राजा,
रयतेचा राजा, बरोबर. जनतेचा नाही, रयतेचा राजा, जाणता राजा आणि हा, शिवाजी महाराजांना लोकांनी पदवी दिलेली काय म्हणून?
आणि छत्रपती.
तर लोक त्यांना संबोधत असायचे छत्रपती, जाणता राजा आणि रयतेचा राजा म्हणून. आतापर्यंत आपण 20 प्रश्न पाहिलेत आहेत. आता 21वा प्रश्न. मराठा साम्राज्याचे शिवाजी महाराज हे कितवे छत्रपती होते?
पहिले.
पहिले छत्रपती होते. Very good. पुढचं, स्वराज्याचे संस्थापक म्हणून कोणाला ओळखले जाते?
छत्रपती शिवाजी राजे शहाजी राजे भोसले.
हा, शिवाजी महाराजांना स्वराज्याचे संस्थापक म्हणून ओळखलं जातं किंवा संबोधलं जातं. त्यांनी स्थापना केली आपल्या स्वराज्याची. शिवकालीन शिवराई नाणे कोणत्या धातूचे होते?
तांबा.
हा, तांब्या धातूपासून बनवले होते. महाराजांनी भोपऱ्या डोंगरावर कोणता किल्ला बांधला?
प्रतापगड.
प्रतापगड किल्ला बांधला. आणि लास्टचा 25वा प्रश्न, शिवाजी महाराजांचा मृत्यू कधी झाला? सांगा बरं, दोघे पण सांगा.
3 एप्रिल 1680.
हा, 3 एप्रिल 1680ला महाराजांचा मृत्यू झाला. आणि जेव्हा त्यांचा मृत्यू झाला तेव्हा ते किती वर्षाचे होते?
50.
हा, त्यांचं वय 50 वर्ष होतं. Okay, very good. दोघांनी पण छान प्रश्न उत्तरे, प्रश्नांचा आन्सर दिलेला आहे. Very good girl and boy.
Video तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया एका नवीन व्हिडिओसह.